आज आपण एका वेगळ्याच विषयावर चर्चा करणार आहोत. राज्यपालांनी एखादं विधेयक अडकवलं तर काय करावं यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी डेडलाईन देण्याचा मुद्दा हा त्यात प्रमुख आहे. मुख्य न्यायमूर्ती BR Gavai यांच्या नेतृत्वाखालील पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठानं केंद्र सरकारसमोर काही प्रश्न उपस्थित केलेत. सर्वोच्च न्यायालयात नेमकं काय घडलं ते पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राज्यपालांनी एखादं विधेयक अडकवून ठेवलं तर त्यावर उपाय काय, यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. त्याला कारण आहे तामिळनाडूतील प्रकरण. तामिळनाडूच्या राज्यपालांनी विधेयक अडकवून ठेवले, त्यामुळे तामिळनाडू सरकारनं सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. त्यावेळी राज्यपालांकडे पॉकेट व्हिटो नाही आणि राज्यपालांकडून आलेल्या विधेयकावर राष्ट्रपतींनी तीन महिन्यात निर्णय घ्यावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला चौदा प्रश्न विचारले होते. त्यावरच आता मुख्य न्यायमूर्ती BR Gavai यांच्या नेतृत्वाखालील पाच न्यायमूर्तींच्या घटनापीठाकडे सुनावणी सुरू आहे. याबाबत गेल्या तीन दिवसांपासून सुनावणी सुरू आहे. एकवीस ऑगस्टला तिसऱ्या दिवशी सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी केंद्राची बाजू मांडली. विधेयकांच्या समस्या न्यायालयात नव्हे तर राजकीय पातळीवर सोडवल्या जाव्यात अशी बाजू त्यांनी मांडली. यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान किंवा राष्ट्रपतींशी बोलून अनेकदा समस्या सोडवल्या आहेत. फोन, बैठक किंवा प्रतिनिधी मंडळ पाठवून अशी प्रकरणं हाताळली जातात. तसंच संविधानात डेडलाईन नसल्यानं न्यायालय ती ठरवू शकत नाहीत. संविधानात एकतीस ठिकाणी डेडलाईन दिल्या आहेत आणि जिथे नसतील तिथे त्या जाणून बुजून सोडण्यात आल्या आहेत. अशा प्रसंगांमध्ये परस्पर समजूतदारपणा आणि राजकीय परिपक्वता दाखवूनच समाधान काढलं जातं. देशातील प्रत्येक समस्येचं उत्तर सर्वोच्च न्यायालय देऊ शकत नाही असा युक्तिवाद सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी केला आहे. मात्र जर काहीतरी चुकीचं होत आहे तर त्यावर तोडगा हवाच असं न्यायमूर्ती गवई यांनी म्हटलंय. यावर सर्वोच्च न्यायालय हे प्रत्येक समस्या सोडवण्याचं ठिकाण नाही असा युक्तिवाद केला आहे. त्यानंतर जर आपण डेडलाईन ठरवू शकत नाही तर मग यावर उपाय काय असा सवाल सर्वोच्च न्यायालयाने उपस्थित केला. त्यावर आपल्याला वेळमर्यादा ठरवण्याचा अधिकार नाही. क्वचितच एकाच दोन राज्यात असे वाद निर्माण होतात. जर खरंच या समस्या असतील तर त्यावर उपाय संसदेकडे आहे. सर्वोच्च न्यायालय संसदेकडे शिफारस करू शकतं, पण संसदेला आदेश देऊ शकत नाही. एक घटनात्मक संस्था दुसऱ्या घटनात्मक संस्थेला आदेश देत नाही, हीच संविधानाची मर्यादा आहे असा युक्तिवाद तुषार मेहता यांनी केला. त्याचबरोबर निर्वाचित नेत्यांना कमी लेखू नये, कारण ते जनतेशी जोडलेले असतात.
असंही तुषार मेहता म्हणाले. तसंच मेहता यांनी असा युक्तिवाद केला की अनुच्छेद दोनशे किंवा दोनशे एक अंतर्गत राज्यपाल किंवा राष्ट्रपतींनी घेतलेला निर्णय हा कायद्याशी संबंधित आहे आणि त्याची न्यायालयीन चौकशी होऊ शकत नाही. राज्यपाल आणि राष्ट्रपती हे संविधानाचे स्वतंत्र अंग आहेत. कोणताही घटक स्वतःला संविधानापेक्षा वरचढ मानू शकत नाही. तर दुसरीकडे या सुनावणी दरम्यान मुख्य न्यायमूर्ती BR Gavai यांनी न्यायिक सक्रियता कधीही न्यायिक आतंकवाद बनू नये, न्यायिक दुस्साहस टाळावेत असं म्हटलंय. संविधानात डेडलाईन नसल्यानं ती न्यायालयाची मर्यादा आहे, पण राजकीय समाधान अपयशी ठरल्यास न्यायालय हस्तक्षेप करू शकतं असं काही कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. एकूणच सध्या तरी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. पुढे घटनापीठ काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.